जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य श्रावण केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या श्रावण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा एकादश हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका एकादश हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीमध्ये बकासूरचा पराभव नेमका कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या एकादश हिंद केसरी बकासूरची व मोहिल शेठ धुमा यांच्या नियोजनात पाहणारा नाशिकच्या विराटची गाडी सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये बावधनकरांच्या लक्षाची गाडी देखील लागली होती. त्यामुळे सेमी क्रमांक 4मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 4चा फेरा सुटला आणि या सेमी क्रमांक 4मध्ये काटाकीर लढत झाली. मात्र या सेमी क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या एकादश हिंद केसरी बकासूरची व नाशिककरांच्या विराटची हार झाली आहे. तर मित्रांनो, सुट्टीला कुठेतरी थोडीशी गडबड झाली होती आणि त्यामुळेच बकासूरचा पायरा असलेल्या नाशिकच्या विराटची सुट्टी थोडी लेट झाली आणि त्यामुळेच गाडीला पुढे रान कव्हर करणे थोडं कठीण झाले. तरीसुद्धा बकासूर आणि विराटने खूप सुंदररित्या लढत दिली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा एकादश हिंद केसरी बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.